Swarajya News Marathi. माझा हक्क, माझं राज्य, स्वराज्य. मालेगाव तालुक्यातील डाळिंब पंढरी नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र सातमाने इथं वारकरी संप्रदायाचा पवित्र भक्तिभावानं ओथंबलेला फिरत्या नारळाचा 56वा सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडला. संत परंपरेचा वारसा अखंडपणे जपणाऱ्या या आध्यात्मिक सोहळ्यासाठी सातमाने ग्रामस्थांनी केलेलं नियोजन सर्वत्रच कौतुकास्पद ठरलंय. या पवित्र कार्यक्रमासाठी नाशिक, धुळे, जळगाव तसंच नंदुरबार या जिल्ह्यांमधून वारकरी संप्रदायातील असंख्य भाविक भक्त उपस्थित होते. तसंच राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून या आध्यात्मिक सोहळ्याची शोभा वाढवली. आलेल्या सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचं अतिशय सुंदर नियोजनबद्ध व शिस्तबद्ध आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये सुमारे 40 ते 50 हजार भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. दुपारी भक्तिरसानं न्हालेला रिंगणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. त्यानंतर संपूर्ण गावातून भव्य व दिमाखदार मिरवणूक काढण्यात आली. हा फिरत्या नारळाचा पवित्र सोहळा पूर्वी वैकुंठवासी प्रातःस्मरणीय स्वानंद सुखनिवासी माऊली कृष्णाजी गुरुजी जायखेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पायी चालत येत होता. त्याच संत परंपरेचा वारसा पुढे नेत आज हा कार्यक्रम हरिभक्त परायण सौ यशोदा अक्का यांच्या मार्गदर्शनाखाली अखंडपणे सुरू आहे. भक्ती, सेवा, शिस्त व समन्वय यांचा आदर्श ठेवून सातमाने ग्रामस्थांनी केलेल्या या उत्कृष्ट आयोजनामुळे संपूर्ण परिसरात त्यांच्या या कार्याचं मनापासून कौतुक होत आहे. विठ्ठल नाम स्मरणानं दुमदुमलेलं वातावरण, वारकऱ्यांची अखंड भक्ती आणि ग्रामस्थांची एकजूट यामुळे श्री क्षेत्र सातमाने येथील हा 56वा फिरत्या नारळाचा सोहळा आध्यात्मिक उंची गाठणारा तसंच अविस्मरणीय ठरला.
मी नंदलाल महाराज सोनवणे, माऊलींचा शिष्य आहे.
गाव तुमचे गाव?
गाव माझं मड आहे. मी माऊलींचा लहानपणापासून अनुयायी आहे आणि म्हणून या सोहळ्यासाठी आम्ही अगदी कालपासनं या गावामध्ये आलेलो आहोत. सगळं नियोजन करून पूर्ण गावामध्ये शोभायात्रा आता झालेली आहे. याच्यानंतर गोल रिंगण होईल आणि पुढे मग हरिपाठ होईल आणि हरिपाठ झाल्यानंतर हरिभक्तपरायण आसाराम महाराज बडे यांचा कीर्तनाचा कार्यक्रम होईल. अगदी सकाळी 10 वाजेपासून तर रात्री 10 वाजेपर्यंत 50,000 लोकांचं भोजनाचं, महाप्रसादाचं नियोजन या गावाने केलेलं आहे. या गावाला कृष्णा प्रतिष्ठानाच्या वतीने आणि आदरणीय यशोदा अक्कांच्या वतीने मी धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.
जय हरी, जय हरी, जय हरी माऊली.
काही बोलायचंय?
काही नाही, महाराज बोलले तेच आता.
ठीक. जय हरी.
जय हरी, जय हरी माऊली, जय हरी.
Swati Shelar, Swarajya news Marathi, Malegaon.